काल भारत पाकिस्तान मॅच नंतर एक घटना मालवणमध्ये घडली. एक मुसलमान भंगार व्यावसायिक हा भारत विरोधी घोषणा देताना नागरिकांनी पकडलं, त्याला चोपलं आणि मग पोलिसांच्या हातात दिलं. मी आपल्याला ही घटना का सांगतो त्याबद्दल त्या त्या जिथे जिथे आपण आहोत, काही लोकप्रतिनिधी आहेत, जागरूक नागरिक आहेत, त्यांनी ह्या गोष्टीची माहिती ठेवावी म्हणून आपल्याला हे मी सांगतोय की ही अशा व्यक्ती ह्या आपल्या आजूबाजूला असतात, पण आपल्याला कळत नाही त्यांचा खरा रंग काय, तो त्यांचा हेतू काय, आपल्याला अशा काही घटना होईपर्यंत कळत नसतात. म्हणून आपल्याला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की आपण जागरूक राहावं आणि अशी लोकं जर आपल्या आजूबाजूला असतील तर त्याबद्दल प्रशासनाला कळवावं, जेणेकरून काही जर मोठं काही होणार असेल, यांच्या डोक्यात काही मोठी घटना घडवायची असेल तर ते आपल्याला थांबवता येईल. एक म्हणजे हा सांगतोय की हा युपीचा आहे, पण युपीचा ॲड्रेस देत नाही. तर आपल्याला माहीत नाही की तो युपीचाच आहे. तो आलाय 10 वर्षापूर्वी, मग तू बाबा मालवणातच कसा आला, कुठून आलास, कोणी तुला आणलं, कुठल्या स्टेशनला तू उतरलास, तू भारतातला तरी आहेस की नाही हे आपल्याला अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही. पोलीस त्याच्यावर सखोल चौकशी करतायत. ही एक नेक्सस आहे. काही काही भंगार व्यावसायिक झाले, काही ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर झाले किंवा मेकॅनिक झाले, काही भाजी विक्रेते झाले आणि ह्यांनी आपापली लाईन ही अशी फिक्स करून ठेवली आहे. म्हणजे या सगळ्या व्यवसायामध्ये त्यांना पैसेही मिळतील आणि ते स्थानिक वाटतील, स्थानिकांबरोबर त्यांची उठबस असेल. असे हे सगळे 10-10 वर्षांपासून, 20-20 वर्षांपासून आपल्या देशात राहत आहेत, आपल्या राज्यात, गावात राहत आहेत. त्यांच्याकडे ज्या गाड्या आहेत, एकही गाडी रजिस्टर नाही. एक टू व्हीलर आहे, रजिस्टर्ड नाही. एक जो पिकअप ट्रक आहे तोही रजिस्टर्ड नाही. कुठल्या तरी नंबर प्लेटवर गाड्या चालवतात आणि हा त्यांचा व्यवहार आहे. त्याच्यानंतर सर्वात भयानक गोष्ट म्हणजे काय, हे आधार कार्ड जे बनवलं ते कोणाच्या तरी मदतीने फेक आधार कार्ड बनवलं. आता फेक आधार कार्ड बनवण्यासाठी जो ॲड्रेस दिला तो सगळा चुकीचा आहे. कोणी तुला हे आधार कार्ड बनवण्यासाठी मदत केली ते पण अजूनपर्यंत तो सांगत नाहीये किंवा आता चौकशीमध्ये बाहेर पडेलच. मी काय पोलिसांच्या चौकशीचा भाग नाही, पण मला जे काय गोष्टी कानावर आल्या तेच मी तुमच्यासमोर ठेवू शकतो, कारण काय अतिशय भयानक आहे.